People's News of the people, by the people, for the people. आज समाधान प्राथमिक शाळा सोलापूर इथं 78वा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महापौर सोलापूर महानगरपालिका श्री कांचना यन्नम या होत. त्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच अकबर मुजावर, सेवानिवृत्त शिक्षक, कस्तुरबा मराठी विद्यालय सोलापूर, शहनवाज अक्सापुरे, इसू बिराजदार, इम्तियाज यादगीर, रुक्कुम पटेल, सुनील बिज्जर्गी, महालप्पा नवले, बालाजी मोहिते, कल्पना जाधव, मुमताज शेख, श्रीदेवी सोनकवडे, रेखा मोहिते, उषा मोहिते, किरण चंदन शिवाय व इतर मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. समूह गीत, डान्स, विद्यार्थ्यांनी आपापली मनोगते, भाषण सादर केले. त्याचबरोबर दहावीचे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व ATS scholarship परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे सत्कार मुजावर शहानवाज अक्सापुरे, रियाज अत्तार व शाळेचे मुख्याध्यापक तांबोळी यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच नूर ए मदिना ट्रस्ट व महात्मा बसवेश्वर सामाजिक संस्था वतीनं 78वा दिन महापौर कांचन यन्नम, मल्लीनाथ याळगी, इम्तियाज यादगीर यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. याप्रसंगी सैपन शेख, रुकम पटेल, डॉक्टर बोरगावकर, रसूल चौधरी, सलीम शेख, मोहम्मद शेख, वकील गिलकी, महादेव वनवाने, धानप्पा याळगी, विठ्ठल कोळी, भीमाशंकर मुकसाने व महिला व समाधान नगरमधील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. समाधान प्राथमिक मराठी विद्यालयाच्या 350 विद्यार्थी व विद्यार्थिनींना महापौर कांचना यन्नम यांच्या हस्ते खाऊ वाटप करण्यात आला. मुजावर शाळेतील शिक्षिका करजगी यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. या राष्ट्रीय कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती बुट्टे यांनी केले. कटारे यांनी सर्वांचे आभार मानले. अशा प्रकारे कार्यक्रम आनंदाच्या वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर यांनी परिश्रम घेतले.
ती जन्माचं स्वागत करूया, अशा घोषणा आपल्याला वारंवार ऐकायला मिळतात. कारण की आजच्या समाजामध्ये मुलगी पोटात राहते म्हणलं की मुलीला पोटातच मारतात का? हा अन्याय मुलीवर करतात. मुलींनाही जगण्याचा हक्क आहे. मुलींना पण जगू द्या, मुलींना पण जगू द्या. मी सुद्धा एक पोटातील छोटंसं बाळ सुद्धा मला म्हणलं असेल की मला पण जगू द्या, मला पण.
हम जिस देश में रहते हैं वहाँ की प्रगति के बारे में सोचें और हमें खूब मेहनत करें, आलस छोड़ दे. पहले अपने घर के बच्चों की पढ़ाई लिखाई संस्कार के बारे में सोचें, बाद में दूसरों की संस्कार अच्छे होना बहुत ज़रूरी है. आजकल से माहौल से बच्चों को दूर रखिए, बच्चियों की निगरानी करें, खूब पढ़ाई कराए, बाल विवाह होना करें. अगर आप एक ऑफिसर न बना पाए तो एक हुनर तो सिखाइए. कहने के लिए
म्हणले की अरे कशाला काम करायचे, सरकार आपल्याला सगळं फुकट देते ना, मग बसून खायचे. मी विचारले काय फुकट देते सांगा बघू. मित्रांनो, भली मोठी यादी वाचली मी. मोफत वीज योजना, निराधार योजना, मोफत देवदर्शन योजना, आता तर लाडकी बहीण योजना, मग पुढे लाडका भाऊ योजना येईल. मित्रांनो, तुम्हाला हसू येईल, खरंच गंभीर भयानक, हे खरंच गंभीर भयानक चित्र आहे. अशाने आमची
Everyone, my name is Shlok. Today is 15th August 2004. At first, I wish you all a very happy Independence Day. Independence Day is a national festival of India. This year we are celebrate 78th Independence Day. Independence Day is a
People news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.